नमस्कार मित्रांनो, डेन्मार्कच्या कोपनहेगनमधल्या बोटॅनिकल पार्कमधनं हा व्हिडिओ करत आहे. काल रात्री संध्याकाळी संपूर्ण जगभर ज्या बातमीनी धुमाकूळ घातला, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि टेस्ला कंपनीचे किंवा अन्य त्यांच्याही कंपन्या आहेत, आपलं ट्विटर किंवा एक्स म्हणून ज्या नावाने ओळखलं जातं, तसंच स्टारलिंक आणि स्पेसएक्स या सगळ्या कंपन्या आणि आता त्यांची एक न्यूरोलिंक म्हणून एक कंपनी चर्चेत आहे. त्याचे सर्वे सर्वा इलॉन मस्क यांच्यामध्ये जे भांडण झालं आणि नुसतं भांडण झालं नाही, चार चौघात भांडण झालं आणि त्यानंतर दोघांनीही आपापल्या समाज माध्यमांवर म्हणजे ट्विटरवर इलॉन मस्कनी आणि ट्रूथ सोशलवर डोनाल्ड ट्रम्पनी त्याबद्दल सातत्याने जी काही विधानं करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न पडला की अमेरिकेत नेमकं चाललं आहे काय, की कशा प्रकारे ही दोस्ती तुटायची नाही, अशा प्रकारचे संबंध आता एका प्रकारे इतके विकोपाला गेले आणि एका रात्रीत एका संध्याकाळी तेवढे विकोपाला का गेले. याच्या आधी आपल्याला आठवत असेल की इलॉन मस्क यांचा डोज म्हणजे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी मधला कार्यकाळ पूर्ण झाला म्हणून त्यांनी त्याच्यातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. पण त्याच्या आधी असं म्हटलं जातं की नासा जी अमेरिकेची अंतराळ संस्था आहे, आपली जशी इस्रो आहे तशी, त्या नासामध्ये कोणाची नियुक्ती करावी याच्यावरनं बहुतेक ट्रम्प आणि इलॉन मस्क याचे मतभेद झाले, त्याचं भांडणात रूपांतर झालं. त्याच्या आधी अमेरिकेच्या सरकारने एक विधेयक संसदेत मंजूर करून घेतलं, त्याच्यामध्ये एका प्रकारे अमेरिकन सरकार खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करणार होती आणि त्याच्यामुळे वित्तीय तूट अमेरिकेची वाढणार होती, जे इलॉन मस्कला पसंत नव्हतं. नंतर ट्रम्प यांचं म्हणणं होतं की ते विधेयक आहे ते इलॉन मस्कला दाखवूनच त्याच्या सहमतीने हे करण्यात आलं होतं. पण नेमकं चाललं आहे काय याच्या मागे जाणं आवश्यक आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कुठल्याही देशामध्ये लोकशाही व्यवस्थेत आजकाल प्रचंड पैसा लागतो, प्रचंड पैसा लागतो, जो सामान्य नागरिकांच्या देणग्यातनं येऊ शकत नाही. काही देशांमध्ये निवडणुका लढण्यासाठी सरकार वेगवेगळ्या पक्षांना पैसा देतं, ही गोष्ट व्यवहार्य नाही, कारण असं काही सरकार पैसे देऊ शकत नाही आणि जो पैसा काही सरकार देईल ते पैसे कधीही पुरणारे नसतात. भारतासारख्या देशात जिथे 150 कोटी लोक आहेत, पण अगदी अमेरिकेसारख्या देशात जिथे 33 कोटी लोकसंख्या आहे तिथेही हा पैसा पुरण्यासारखा नसतो. आणि त्यामुळे राजकारण आणि उद्योगपती यांचं साटंलोटं, यांचं एकत्रित असणं, यांचे एकमेकांना मदत करणं ही गोष्ट आजची नाही आहे, कालची नाही आहे, अनेक दशकं, कदाचित शतकाहून जास्त काळ हे सगळं चालत आलेलं आहे. दुसरा याच्यामध्ये फॅक्टर होता तो म्हणजे मीडियाचा किंवा माध्यमांचा, जो आता तितकासा प्रभावी उरलेला नाही आहे. पण नाहीतर ज्या राजकीय नेत्याच्या मागे महत्त्वाची माध्यमं उभी राहायची किंवा जो राजकीय नेत्या महत्त्वाच्या माध्यमांना आपल्या खिशात ठेवू शकायचा तो राजकीय नेता, तो पक्ष सहज निवडणुका जिंकू शकायचा. गेल्या काही वर्षांमध्ये या माध्यमांच्या ऐवजी माध्यमांची जागा समाज माध्यमांनी घेतली आणि समाज माध्यमांचे जे मालक आहेत त्यांनी आपल्या प्लॅटफॉर्मचा वापर राजकारणासाठी होऊन दिला असला तरी त्याचं थेट राजकीय भांडवल करायला, आपली राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करायला काही त्यांनी या प्लॅटफॉर्मचा वापर केला नव्हता. शेवटी ती गोष्ट ही कधी ना कधीतरी होणार होतीच आणि त्यामुळे इलॉन मस्कच्या रूपाने ती गोष्ट झाली. त्यांनी डबघाईला आलेलं ट्विटर नावाचं समाजमाध्यम विकत घेतलं. जेव्हा विकत घेतलं तेव्हा अनेकांना प्रश्न पडला होता की एवढा पैसा इलॉन मस्क कशासाठी खर्च करतात, पण नंतर त्याच ट्विटरचा त्यांनी राजकारणातलं हत्यार म्हणून वापर केला आणि अमेरिकेतले सगळं माध्यमं आणि महत्त्वाची समाज माध्यमंही डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात असताना इलॉन मस्कनी ट्विटरच्या माध्यमातून ना केवळ डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रचार केला, पण ट्विटरवरच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर कुठल्या राज्यांमध्ये ट्रम्प जिंकायची परिस्थिती आहे की जिथे राजकीय विश्लेषकांना, राजकीय पंडितांना वाटतंय की ते जिंकू शकत नाहीत, परंतु कुठल्या राज्यात ते जिंकू शकतात तिथे त्यांना प्रचाराला पाठवलं आणि त्याचा परिणाम झाला की काही राज्य होती की जी जिथे लढत अतिशय चुरशीची होती तिथे ट्रम्प गेल्यामुळे, त्यांनी प्रचार केल्यामुळे त्यांचा विजय झालेला होता. आणि त्यामुळे इलॉन मस्क यांना वाटणं की आपल्यामुळे सरकार निवडून आलंय आणि त्यामुळे आपण या सरकारला मार्गदर्शन करता करता आपण काही करू शकतो, हे जे इलॉन मस्कचं वाटणं होतं ते स्वाभाविक होतं. म्हणजे बघा, इथे उद्योगपती, उद्योगधंदे आले, राजकीय पक्ष किंवा नेते आले, माध्यमं आली. माध्यमं आता कमी महत्त्वाची झालेली आहेत, पण माध्यमांची ही मालकी या ना त्या उद्योगपतींकडे आहेत. म्हणजे भारतामध्ये बरीचशी माध्यमं रिलायन्स उद्योग समूह किंवा अदानी उद्योग समूहाच्या मालकीची आहेत. अमेरिकेतही वॉशिंग्टन पोस्ट, ॲमेझॉन कंपनीचे सर्वेसर्वा जेफ बेझोस यांच्या मालकीचे आहेत. इतर वर्तमानपत्र पण कोणत्या ना कोणत्या तरी उद्योगपतींच्या मालकीचे आहेत किंवा ज्या वर्तमानपत्रांचे मालक हेच उद्योगपती झालेले आहेत. समाज माध्यमांचा भाग आला आणि त्याला आता जोड, त्याला टेक्नॉलॉजी कंपनीज म्हणतात, नुसतं समाज माध्यम नाही, त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. त्याच्या लोकांचा सगळ्यांचा सरकारमध्ये एका प्रकारे निवडून आणण्यात महत्त्वाचा भाग होता आणि त्याची किंमत काहीतरी, म्हणजे कुठली गोष्ट जगात फुकट नसते ही गोष्ट समजायला पाहिजे. त्याची किंमत काहीतरी इलॉन मस्क यांना वसूल करून घ्यायची होती. अर्थात त्यांनी सरकारचं सल्लागारपद स्वीकारून त्यांनी अमेरिकन सरकारला मार्गदर्शन करायला सुरुवात केली. अनेक गोष्टी केल्या. मोठ्या प्रमाणावर सरकारी कर्मचाऱ्यांना नारळ दिला, अनेक विभाग बंद करून टाकले. डेमोक्रॅटिक पक्षाला नामोहरम करण्यासाठी हे आवश्यक असल्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा याला एका मर्यादेपर्यंत पाठिंबा होता. पण शेवटी कुठला राजकीय पक्ष असतो त्याला लोकांच्यात राहायचं असतं, लोकांच्यात काम करायचं असतं. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अशा गोष्टी करून काम केलं जाणार नाही, तेव्हा त्यांनी अप्रत्यक्षपणे इलॉन मस्कला विरोध करायला सुरुवात केली. इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प दोघांचीही व्यक्तिमत्व अशी की म्हणजे दोघं दोघांची दोन टोकं आणि प्रचंड आत्मकेंद्रित, प्रचंड व्यक्तिकेंद्रित अशा प्रकारची त्यांची व्यक्तिमत्व असल्यामुळे आज ना उद्या त्यांच्यात भांडण होणार आणि हे सगळ्यांना माहिती होतं. पण लोकांना वाटत होतं की निदान 6 महिने त्यांचा संसार चालेल. पण 6 महिने काय, जेमतेम तसं आता म्हणायला गेलं तर हा 6वा महिना आहे, पण त्याच्या आतच ते त्यांचं फाटलेलं आहे. आणि नुसतं फाटलेलं नाही, इतक्या मोठ्या प्रमाणावर मतभेद झालेले आहेत आणि एकमेकांच्या विरोधात, आणि विरोधात म्हणजे एवढं की इलॉन मस्क यांनी गंभीर आरोप केलेला आहे की डोनाल्ड ट्रम्प हे सगळे एप्स्टाईन नावाचा जो अमेरिकेतला एक दलाल म्हणता येईल, तो सगळ्या अनेक राजकीय नेत्यांना, राजघराण्यातल्या लोकांना अनेक त्यांनी त्यांना शय्यासोबत करायला त्यांनी अनेक गोष्टी घडवून आणल्या होत्या आणि त्यांनी खाजगी विमानातनं कुठेतरी त्याच्या याच्यावर बेटावर घेऊन जायचं आणि तिथे या सगळ्या पार्ट्या करायच्या, असं सगळं त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प दोनदा गेले होते असं काहीतरी आरोप इलॉन मस्कनी केलेला आहे. दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी इलॉन मस्कबद्दल आरोप केलेला आहे की त्याला जी सरकारला पाठिंबा देण्याच्या बदल्यात त्याचं जे आत्तापर्यंत त्याच्या कंपन्यांना सरकार वारेमाप सवलती देत होतं, जे अमेरिकेच्या हिताच्या नाहीत वगैरे. पण अशा प्रकारे एकमेकांविरुद्ध बेधुंदपणे आरोप करणं, त्याच्यातनं नेमकं काय होणार आहे कल्पना नाही. म्हणजे भारतासारख्या देशामध्ये अशा प्रकारे कुठल्याही सरकार, म्हणजे भाजपा काँग्रेस याच्यात जात नाही, कुठल्याही उद्योगपतीची अशी हिंमत होणार नाही, कारण सरकारची ताकद प्रचंड असते. उद्योगपती सरकारच्या अनेक गोष्टींवर अवलंबून असतात आणि त्यामुळे 2 दिवसात त्याला गुडघे टेकायला भाग पाडलं जाऊ शकतं. पण अमेरिकेत मात्र एका उद्योगाचे प्रमुख इतक्या उघड उघडपणे अमेरिकेच्या अध्यक्षांवर बोलत आहेत आणि ट्रम्प त्यांच्या विरुद्ध बोलत आहेत. या सगळ्याचा शेवट कसा होणार माहिती नाही. टेस्ला कंपनीचे शेअर मोठ्या प्रमाणावर पडलेले आहेत, कारण लोकांना वाटलं होतं की ट्रम्प आणि इलॉन मस्क यांच्या मैत्रीमुळे टेस्ला कंपनीचे शेअर वाढतील, ते वाढले होतेच, पण आता ते देखील पडलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी इलॉन मस्कच्या कंपन्यांना दिलं जाणारं फंडिंग हे रोखून धरण्याची धमकी दिलेली आहे. अशा गोष्टी झाल्या तर मला शंका वाटते की हे रिपब्लिकन पक्षाचं सरकार आहे ते नेमकं कुठल्या दिशेने जाईल. पण याच्यामध्ये ट्रम्प यांची बाजू मला जास्त समजून येण्यासारखी आहे. याचं कारण म्हणजे कुठलाही राजकीय नेता, त्याला लोकांच्यात राहायचं असतं, लोकांच्या मतांवर निवडून यायचं असतं आणि त्यामुळे ते देशाच्या हितासाठी कितपत योग्य आहे, अयोग्य आहे या विचारापेक्षा मला निवडून देणाऱ्या लोकांना ती गोष्ट रुचेल का रुचणार नाही याच्यावर राजकीय नेते निर्णय घेतात. भारतातही असे अनेक निर्णय सरकारला घ्यावे लागलेले आहेत. मग अगदी मोदी सरकारलाही कृषी कायदे मागे घ्यावे लागलेले आहेत, त्याच्या आधी तो जमीन अधिग्रहण कायदा मागे घ्यावा लागला आहे, आता जातीय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागलेला आहे. कारण जिथे पब्लिक प्रेशर असतं तिथे राजकीय नेत्याला झुकावं लागतं. ट्रम्प हेही एक राजकीय नेते, त्यांना निवडून यायचं आहे, त्यांच्या पक्षांना निवडून यायचं आहे. इलॉन मस्कला याचा फायदा घेऊन, सत्तेचा फायदा घेऊन आपला आणि त्याच्या दृष्टीने आपला म्हणजे अमेरिकेचा फायदा करायचा आहे, पण त्याच्यासाठी लोकांच्या मतांवर त्याला काही अवलंबून नाही आणि त्यामुळे हे भांडण इतक्या झपाट्याने, म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध जेवढ्या झपाट्याने पुढे गेलं नाही, एस्कलेट झालं नाही, तेवढं हे ट्रम्प आणि इलॉन मस्क एस्कलेट झालेलं आहे. आता त्याचे परिणाम कसे होतात हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण अमेरिकेचं राजकारण इतक्या खालच्या थराला आत्तापर्यंत कधी गेलं नव्हतं, पण त्याचप्रमाणे अमेरिकेचं राजकारण इतकं रोचक, इतकं उत्कंठावर्धकही आजवर कधी झालं नव्हतं. भविष्यात अमेरिकेत काय होतं त्याच्यावर ना केवळ अमेरिकेचं राजकारण आणि अर्थकारण, पण संपूर्ण जगाचं राजकारण आणि अर्थकारण अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.